Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे नगरी स्टाईलमध्ये झणझणीत काळ्या चिकनची रेसिपी. तर रेसिपी एकदम सोपी आहे, कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी नक्की बघा आणि घरात नक्की ट्राय करून बघा. सर्वात आधी मी ते एक वाटण तयार करून घेतलं. तर वाटणासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी दहा ते बारा मोठ्या लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. जर का बारीक लसणाच्या पाकळ्या असतील ना तर त्या तुम्हाला वीस ते पंचवीस घ्यायच्या आहेत आणि दीड इंच अद्रकच्या तुकड्याला टाकून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि चार मी इथे लवंगी हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. या सर्वांना एकदा मी वाटून घेतलं, एक भरड तयार करून घेतली. आता या भरडीमध्ये इथे मी दोन टेबलस्पून पाणी टाकून घेतले आणि पुन्हा याला एकदा वाटून घेतले आणि एकदम बारीक वाटण तयार करून घेतलं. तर अशा पद्धतीने माझं हिरवं वाटण इथे तयार झालेलं आहे. ह्याला मी साईडला ठेवलं. बाजूला आता मी इथे एका भांड्यामध्ये पावणा किलो स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन घेतलेलं होतं आणि त्याच्यातलं सर्व पाणी मी नितळून घेतलं होतं. आता चिकनला लागण्या एवढेच मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ टाकले. एक छोटा चमचा हळद टाकून घेतली आणि जे हिरवे वाटण तयार करून घेतलेले ते ह्याच्यामध्ये सर्व टाकून घेतले आणि या सर्व जिन्नसनी मी या चिकनला मॅरिनेट करून घेतले आणि कमीत कमी अर्ध्या तासासाठी ह्याला असेच साईडला ठेवून टाकायचं आहे. चिकन चांगले मॅरिनेट झाले, त्याला मी साईडला ठेवून टाकले. मग मी इथे काळं वाटण तयार करून घेतलं. तर जी रोटीची जाळी असते ना ती मी इथे घेतलेली आहे. त्याच्यावरती मी इथे आता सगळे जिन्नस भाजून घेणार आहे. तर सर्वात आधी मीडियम आकाराचा मी कांदा घेतलेला आहे. कांद्याची जी साल आहे ती काढून घेतली, कांदा अख्खा तसाच ठेवला आणि कांद्याच्या जे मध्ये आय असतो कांद्याचा तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर कांद्याला क्रॉसमध्ये दोन दोन चिरा मारून घ्यायच्या, जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे तसंच करायचं आहे. तर प-, सर्वात आधी मी इथे मीडियम आकाराचे दोन कांदे घेतले होते, मग नंतर मी एक कांदा घेतला, तर टोटल मी इथे तीन कांदे घेतलेले आहेत. आता कांद्यांना पहिल्या दोन मिनटं हाय फ्लेमवरती एका साईडनी चांगलं रोस्ट करून घ्यायचं, मग त्याची साईड चेंज करायची आणि त्याला रोस्ट करून घ्यायचं. असं करून पूर्ण कांद्याला सहा ते सात मिनिटं लागतात रोस्ट व्हायला. तर तुम्ही बघू शकता सहा ते सात मिनिटानंतर हा कांदा अशा प्रकारे तयार झालेला आहे. आता हे कांदे मी बाजूला काढून घेतले आणि त्याच जाळीवरती आता मी इथे जी सुकं खोबरं आहे ते रोस्ट करून घेणार आहे. तर इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. तर अर्धी वाटी सुकं खोबऱ्याला रोस्ट व्हायला कमीत कमी दोन ते तीन मिनिटे लागतात, कारण की सुकं खोबऱ्यामध्ये तेल निघतं आणि त्याच्यामुळे त्याला आग पकडते आणि ते पटापट रोस्ट होतं. तर हे सर्व जिन्नस काळे होईपर्यंत आपल्याला त्यांना रोस्ट करायचं आहे. तर व्हिडिओमध्ये जसं दिसतं आहे तशाच प्रकारे या सुकं खोबऱ्याला रोस्ट करून घ्यायचं आहे. आता सुकं खोबरं व्यवस्थित रोस्ट झालं की त्याला सुद्धा त्या कांद्यांसोबत एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
तर दुसरंसुद्धा सुकं खोबरं इथे रोस्ट झालेलं आहे मस्तपैकी, त्याला साईडला ठेवलं. आता त्याच जाळीवरती इथे मी तीन लवंगी हिरव्या मिरच्या ठेवल्या. हिरव्या मिरच्या आगीमध्ये फुटू नये त्यासाठी त्यांना चिरा मारल्या आणि त्यांनासुद्धा काळं होईपर्यंत रोस्ट करून घेतलं. आणि लास्टला मी एक कांदा पुन्हा रोस्ट केला, तर टोटल इथे मी तीन कांदे रोस्ट केले. आता सर्व जिन्नस जेव्हा थंड होतील ना तेव्हा त्यांना व्यवस्थित कापून घेतले आणि कापून झाल्यानंतर सर्वात आधी ना मी खोबरं त्याला वाटून घेतलं. जे बारीक चिरलेलं खोबरं होतं ते पहिला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं आणि त्याला एकदा पहिला वाटून घेतलं. एकत्र सर्व जिन्नस मी नाही वाटले आहे. खोबरं व्यवस्थित वाटलं की आता त्याच्यामध्येच मी जो कांदा आणि हिरवी मिरची रोस्ट केली आहे ना तिलासुद्धा टाकून घेतलं. आता जे छोटे छोटे जे काळेवाले फ्लेक्स आहेत जे करपलेले ते सुद्धा आपल्याला ॲड करायचे आहेत. त्याच्यानेच त्या वाटपाला काळं फ्लेवर येतं, काहीच वगळायचं नाही आहे. व्हिडिओमध्ये दिसते तसंच करायचं आहे. जे काळे फ्लेक्स आहेत ते सुद्धा मी या वाटणामध्ये ॲड केले आणि आता या जिन्नसला एकदम बारीक मी वाटून घेतलेलं आहे. तर आता हे जे काळं वाटण आहे ते परफेक्टली ते रेडी झालेलं आहे. चिकन मॅरिनेट होऊन अर्धा तास झाला होता. आता मी चिकनला शिजवून घेते. तर एका कढईमध्ये इथे मी एक चमचा तेल तापत ठेवले. तेल चांगले तापले की त्यामध्ये मॅरिनेट केलेले चिकन आणि त्याचे जेवढी पण काही पेस्ट आहे ना ती सर्व टाकून घेतली आणि व्यवस्थितपणे एकदा चिकनला पाच मिनिटे स्लो फ्लेमवरती चांगलं फिरवून घेतलं. म्हणजे त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही न टाकता हे चिकन असेच पाच मिनटं परतवून घ्यायचे आहेत. चिकनवरती झाकण वगैरे काही नाही ठेवायचं. पाच मिनिटांनंतर मी या चिकनवरती म्हणजेच कढईवरती झाकण ठेवले आणि झाकण हे खोलगट ठेवायचे आणि त्यामध्ये मग मी दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. पहिला एक ग्लास पाणी टाकले, मग अर्धा ग्लास पाणी टाकले. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आणि पाच मिनटं आणखीन वाट बघितली. आता आणखीन पाच मिनटं झाल्यानंतर आता हे वरचं पाणी जे होतं प्लेटमधलं ते गरम झालं होतं आणि नंतर मी जेव्हा ती प्लेट काढली कढईवरून तर कढईमध्ये जे चिकन होतं त्यालासुद्धा चिकनचं पाणी सुटलेलं होतं. तर हे चिकनचं पाणी मस्त असं सुटलेलं आहे आणि जे ताटामध्ये पाणी आहे ते सुद्धा गरम आहे. तर आता जे ताटातलं गरम पाणी आहे ना ते मी ह्या चिकनमध्ये टाकून घेणार आहे. जर का तुम्ही सुक्कं चिकन बनवत असाल तर मग तुम्ही ताटामध्ये पाणी नाही टाकायचं आहे, बाकी सर्व प्रोसेस सेम असणार आहे. तर मी ते थोडं थपथपीत चिकन बनवत आहे त्यामुळे मी ताटामधलं पाणी जे आहे ते चिकनमध्ये टाकून घेतलं. व्यवस्थितपणे ह्याला एकदा मिक्स करून घेतलं. मग मी कढईवरती पुन्हा झाकण ठेवलं आणि आता पाच मिनिटं आणखीन मी ह्या चिकनला शिजवून घेतलं. पाच मिनिटानंतर मी कढईवरचे झाकण काढले, एकदा चिकनला मिक्स करून घेतले, पुन्हा कढईवरती झाकण ठेवले पाच मिनिटांसाठी. आता पाच मिनिटं उलटल्यानंतर मी कढईवरचे झाकण काढले, चिकनला एकदा चेक करून घेतले. तर ऑलरेडी टोटल वीस मिनिटं मी ह्या चिकनला शिजवले होते. आता हे चिकन इथे परफेक्टली रेडी झालं होतं. गॅसची फ्लेम बंद केली, कढईवरती झाकण ठेवले आणि ती कढई मी साईडला ठेवून घेतली. आता मी तयार केली फोडणी. तर फोडणीसाठी एका कढईमध्ये इथे मी दोन मोठे चमचे तेल तापत ठेवले. तेल व्यवस्थित तापले ना की मग त्यामध्ये मी इथे अडीच टेबलस्पून घाटी मसाला टाकून घेतला. घाटी मसाला चांगला शिजत असतानाच त्यामध्ये एक छोटा चमचा तिखा लाल मसाला टाकून घेतला आणि व्यवस्थितपणे ह्या मसाल्यांना तेलामध्ये पंधरा सेकंदासाठी चांगलं रोस्ट करून घेतलं. गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवली आणि त्यानंतर मसाले करपू नये त्यासाठी लगेचच ह्याच्यामध्ये वाटप टाकून घेतलं. जे वाटण मी तयार केलेलं ना काळं वाटण कांदा खोबऱ्याचं, ते टाकून घेतलं. ह्याला व्यवस्थितपणे एकदा मिक्स करून घेतलं. तर वाटण तसं रोस्ट झालेलं होतं बऱ्यापैकी, पण मला ह्याला अजून शिजवायचं होतं. जेवढं आपण वाटण मसाला चांगला शिजवू तेवढं आपल्या चिकनला चांगला फ्लेवर येतो. मसाला परतत असताना तो खूप कोरडा होता, तर जो चिकन ज्या पाण्यामध्ये शिजवलेला होता त्याच पा त्याच्यातलंच दोन पळी पाणी मी ह्या मसाल्यामध्ये टाकून घेतलं, त्याला मिक्स करून घेतलं. पुन्हा एक पळी पाणी टाकलं, पुन्हा एक पळी पाणी टाकलं, असं टोटल चार पळी मी पाणी टाकून घेतलं. व्यवस्थितपणे त्या पाण्यामध्येच ह्या मसाल्याला शिजवून घेतलं. आपल्याला इथे दुसरा पाण्याचा वापर नाही करायचा, म्हणजे नॉर्मल पाण्याचा वापर नाही करायचा आहे. ज्या पाण्यामध्ये चिकन शिजवलं आहे त्याच पाण्याचा वापर करायचा आहे. आता इथे मसाला शिजला की त्यामध्ये मी इथे एक चमचा चिकन सुहाना मसाला टाकून घेतला, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि ह्या मसाल्यापुरतीचंच मीठ टाकून घेतले. मी जो चिकनमध्ये मीठ टाकलेलं होतं ते चिकनपुरतीचं मीठ होते. आता जे ह्या मसाल्यामध्ये मीठ टाकले ह्या मसाल्यापुरतीचंच मीठ टाकून घेतले आणि त्यानंतर पुन्हा एक पळी आणि पुन्हा एक पळी असे करून दोन पळी आणखीन मी जो चिकनचा स्टॉक होता तो टाकून घेतला. गॅसची फ्लेम मीडियम केली, कढईवरती झाकण ठेवले. दोन मिनिटानंतर कढईवरचं झाकण काढले तर मसाल्याला इथे तेल सुटलं होतं. एकदा मी मसाल्याला परतवून घेतले. त्यानंतर जे शिजवून ठेवलेलं चिकन होतं ना ते आधी मी चिकन टाकून घेतलं. तर थोडं थोडं करून सर्व चिकन जे आहे ते या मसाल्यामध्ये टाकून घेतलं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली. सर्व चिकन टाकून झाल्यानंतर जो स्टॉक तयार केलेला होता म्हणजे जे पाणी ग्रेव्ही होती चिकनची ती लास्टला मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेतली. तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. सर्वात आधी मी चिकन टाकले. चिकन टाकल्यानंतर त्याला मसाल्यामध्ये एकदा चांगलं मिक्स करून घेतलं. चिकन मसाल्यामध्ये चांगलं मिक्स झालं ना की मग लास्टला जी ग्रेव्ही होती, जो स्टॉक तयार केलेला होता तो मग मी त्याच्यावरती टाकून घेतला, म्हणजे चिकनवरती टाकून घेतलेला आहे. आता ह्याला चांगलं एकदम मिक्स करून घेतलं. आता जो वाटणाचा फ्लेवर आहे तो ग्रेव्हीला चांगला यायला पाहिजे, त्यासाठी मी कढईवरती झाकण ठेवले आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवली पाच मिनिटांसाठी. पाच मिनिटांनंतर मी कढईवरचे झाकण काढले. आता हे जे चिकन आहे ते मस्तपैकी ते रेडी झालेलं आहे. वाटणाचा पूर्ण फ्लेवर चिकनमध्ये गेला होता. लास्टला मी ह्याच्यावरती एक चमचा लिंबाचा रस टाकून घेतला आणि व्यवस्थितपणे ह्याला एकदा मिक्स करून घेतले. मग ह्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि गरमागरम काळं चिकन इथे रेडी झालेलं आहे. आता हे थोडंसं ग्रेव्ही फॉर्ममध्ये आहे म्हणून तुम्हाला भरपूर काळं नाही दिसत आहे, पण हे जेव्हा सुक्कं बनवाल ना तर ते पूर्ण काळं चिकन दिसतं. तर आता हे गरमागरम काळं चिकन मी इथे सर्व केलेलं आहे. तुम्ही ह्याला तांदूळाच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा चपाती, भात, पाव कशासोबत सुद्धा सर्व करा, खाण्यासाठी उत्तम लागतं. हा काळं चिकनची रेसिपी घरात नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर का माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.